बघू त्याने निवंत गेले झाले आणि
परत गाणे लागेल का? आम्हाला दिसलीत ना तुम्ही नाचताना, आम्ही तुम्हाला बघवतो. एक साथ नाचायचं होतं आपल्याला. चल वापिस.
आज मी एक तुम्हाला सांगते आज किस्सा. यो तिकडे लोणावळ्याला फुला बघायला यायचा. चार लोकांना बोललीस ती कसा क वातावरण बघा. तर कुठं लोणावळ्यात फुला बघायला कोणच्या बरोबर? पोरींच्या बरोबर. आम्हाला पोरींना ठेवले या लगीन करायला.
नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग खूप भारी होणार आहे, शेवटपर्यंत बघत राहा. आज आपण चाललो केळंबा देवीला आईचे दर्शन घेण्यासाठी. तर आम्ही निघलोय म्हणजे तर आपले भाऊ सर्वजण रेडी आहेत. म्हणजे मी let उठलो म्हणजे मला खूपच झोप आलती, तर पूर्ण सुजलेला असेल. तर चला जाऊया. आपल्या चॅनलवरती कोण नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा ब्लॉग शेवटपर्यंत बघा, खूप सारी मजा येणार आहे. तर चला let's go. ही सगुना हिला दारू बाजाची आज पक्की दारूलाही लागतं, पण कुणाला शेड बघ ना, चष्मा विष्मा कुणाला मी रुबाब कमी ना होला पाहिजे.
तुला दारूलाही लागते.
आणि आदेश आहे वेद रेडी आहेस ना वेद आणि बाहेर आणि तो पूर्व बघा एकटाच गेलो.
रेडी तुमचे पहिले आहे का?
निघणार आता पेट्रोल टाकल्यानंतर इथून आपण जाणार आहे केळंबा देवीचे दर्शन घेण्यासाठी. वेद अंग धावलीस ना,
तुमचे पहिले
वाटना ना म्हणून विचारला. गेले आम्ही कुणालनी खर्च केले पाचशे रुपयाचा आज, पाचशेचा पेट्रोल लागता डायरेक्ट बघ फक्त. मंडळी आपण आता इथं थांबलोय नाश्ता करायला. आणि ब्रिज बघा, ब्रिज बघू शकता, घातक ब्रिज आहे ह्यो. पाराचं बिराचं खालती ग जा नाश्ता रे, ग नाश्ता
वडापाव खाते समोसा पाव कांदे
तू ग
तुला के बाय बोल
हो ना, टक्क बोललो तुम्ही आता.
मला भेटेल त्या चालेल. मंडळी आपण आता इथे थांबलोय वडापाव खायला. वडापाव काय अजून ये ना, बघू आता कवा येतो वडापाव. आणि कुणाल बघा, कुणाल काय विषय, नको बोलतो घाबरतं, त्याला माहित आहे, त्याचं साधं काम नाही आहे.
अरे नको थांब.
बघू आता कवा येतो वडापाव. वडापाव आलाय, वडापाव आलाय, बघूया वडापाव.
नाही तर माणसं नाही ना.
तुम्ही एक मिरची दिली कुणा माझ्या नावाची मिरची घे. साहिल ये ना जरा, माणसं नाही ना, ते मामाचे रंग बसले ग. <laughs> अजून एक वडापाव आणा आपल्याला मामा, अजून एक वडापाव ना येईल तो जेवण येईल, चांगला तो बघ ना तू भरलं ना वडापाव जेवण येईल ते येईल.
सेल्फ सर्व्हिस आहे, तू उठून जा.
ते देवा निघ
साधं काम नाही आपला. बसली भाजी वडापाव खाऊ पण आता अजून एक दुसरा तुला लागेल का सांग आता, नंतर बोललाच भूक लागले तर समजून
नाही मला वाटतंय माझ्या काय येते.
जाऊन दे, मी खाऊन देतो.
गर्दी बघ, पुढे तर जागात ना. मंडळी गर्दी बघा किती आहे गर्दी. आणि कुणाल तुला तुला जेत नाही, तुला काही जाव कसं सांगतो मी.
ते मला ना मनात
साडी ग कुठली?
लाल कलर होता.
लाल फेवरेट होणार कुणाल. मंडळी खूपच गर्दी आहे आज केलंबा देवीला, म्हणजे चौथी माल आहे. तर पोचलोय प्रवेशद्वाराच्या इथे, तर आतमध्ये जाणार आहे. इतकी गरम होत ना खतरनाक. हे बघा, चला जाऊया. चलो घालू नका, लाईनी इतक्या आहेत ना, पूर्ण जागाच नाही. हे बघा तुम्हाला दाखवतो, या साईडला पूर्ण असा पॅक आहे. गर्दी बघा किती आहे, खूपच गर्दी आहे. आणि आम्ही इथे थांबलोय, लाईनीला पण नाही लागलो, लागलेलो म्हणजे लाईनीला, पण गर्दी इतकी आहे ना, पूर्ण घाम फुटलाय. तर आम्ही आता बाहेर आलोय थोडा, बघूया इथे सोडतात का नाही. सोडला तर जाऊ आपण इथून, नाही तर परत लाईनीत लागेल.
कुठेतरी वाट पाहत आहे तरी पण.
साहिल परत गाणी लागेल का आता? परत गाणी लागेल का?
अगो त्याने निवंत गेले झाले.
गाणी लागणार.
बरी आहेस ना? बरी आहे ना? चालली का? नाचली का ना? आम्हाला दिसलीत ना तुम्ही नाचताना, आम्ही तुम्हाला बघवतो. एक साथ नाचायचं होतं आपल्याला. चल वापिस जाऊन दे आता पुढच्या वर्षी. हो आमच्या ना. हो चल रे, चला
सर्व आईच्या भक्तांना एक विनंती आहे, जर आपलं दर्शन झालं असेल नवसाला पावणारी.
चला आम्ही चाललो गरम होले की शीट बसू का नको. गाईच दर्शन तर झालंय, दोन तास लाईनीला होतो आणि इतकी गरम सुद्धा होत होती ना, खूपच गरम होतं. दोन तास लाईनीला राहिलं आणि दर्शन घेतलं तर नाचायला पण खूप सारी मजा आली. एक नंबर. <laughs> गाडी ना तुला खेचू आटाकली गाडी. तर इथून जायचं आपल्याला आता पाच धाम मंदिर बघायला. तर बघूया, गरम तर खूप होतं, ऊन तर जास्त आहे. तर फायनली पोहोचलोय आपण मंदिराच्या इथे. पहिले आलो, पहिले तोंड धुवला, इतकी धूळ लागली ना बाबा, डोळ्यात इतकी घाण गेलती ना. साहिल बघा, साहिल तुला वाटतं मी फोटो काढीन ना. तर हे बघा प्रवेशद्वार मंदिराचं. तर आपल्याला आता आतमध्ये जायचं आहे. कुणाल आणि भाविता गेलाय तिकडे आतमध्ये तोंड धुवायला. बघू आता ते कधी येतात, ते आल्यावर आपण जाऊ आतमध्ये दर्शनाला. वेद काय बोलतो मग?
लाईक करा बोला जरा.
<laughs> साई कामावल्या खारा करून आले, कसं वाटतं तुला? चार वाजून गेले आता काही न जा, आता पगार बिगार तुला येणार ना ये महिन्यात, समजून जाता तू. चष्मा कोणता तुला द्यायचा की नाही आवरच सांग. तुझा तुटले तर मागे ठेवले. चष्मा दे, लय मागाचा, शंभर रुपये खर्च केल्यान तिथे खायचं वांद. तू चष्मा दे, त्या काही सांगू नको. लिव चल माझं नाव, म्हणजे तुझ्या एकट्याच नाव कर साजना. हे बघ, कोणता साहिलचा नंबर पाहिजे असेल तर घेऊ.
आता आवड जणांचे नंबर
त्यांची नाव तरी अरे बस ना, झुला ना ना रे ना, एकदा जास्त तो हा तर ते पर्सन देतात का जेला लगेच लिवा. अरे सॉरी दादा. हे बघ इथे पाय धुवायचं मस्त पैकी थंडावानी आहे घरात आत तरी जाते ग. तर मंडळी हे बघा पहिलंच मंदिर साईबाबाचं आहे. तर चला आतमध्ये जाऊया, जास्ती गर्दी तर दिसत नाही
सेलिब्रिटी रे Jatin Mhatre म्हणून तू जरा.
शूट करणं मना आहे.
म्हणून ग.
तुला मी सांगले सांगला.
चला आतमध्ये दुसरा मंदिर गणपती बाप्पाचं आहे, तर जाऊया आतमध्ये.
हे घंटा नको दिसत ना, बनले जाईल. हे कुणाल थांब ना जरा. हे बघा मित्रांनो, तर यो तिसरा मंदिर आहे हनुमानाचं. तर चला आतमध्ये. आणि ते काहीतरी आहे, माहित नाही काय.
नमस्कार.
चला जाऊया पुढे. दर्शन घेतलं इथून, तर आता पुढे आहे महादेवाचं मंदिर. तर चला आतमध्ये जाऊया. चार मंदिरातून दर्शन झालेत आपले. तर पाचवं मंदिर आहे श्री भवानी मातेचं. तर या मंदिरात चालत दर्शनाला लाईन लावलंय, हे बघा. तर लाईनीला आता उभा राहिलो आपण, बघूया लगेच दर्शन होईल, जास्ती गर्दी नाही.
आज तुम्हाला एक सांगता टप टप तू आज मी एक तुम्हाला सांगते आज किस्सा.
तर गाई
यो तिकडे लोणावळ्याला फुला बघायला यायचा. फुला ते फुलांना कुत्राही नसतं म्हटलं, पण इथे बघ द्यावा ठिकाणी यायला असता. चार लोक याला बोललीस ती कसा क वातावरण बघा. तर कुठं लोणावळ्यान फुला बघायला कोणच्या बरोबर? पोरींच्या बरोबर.
हा.
पोरींच्यावर पण होतं,
आता काय पोरींच्या बरोबर,
अरे पोरी नाही दाखवला ना,
पोरींच्यावर पण होतं.
पोरींच्या बरोबर, पोरी ना वेगळ्या
दुसऱ्या गाडीन होत्या पोरी.
पोरी
हा,
बरोबर अरे
नव्हत्या.
पोरी वेगळे वेगळ्या गाडीन होत्या.
सिंगल बॉय Jatin Mhatre का पण इंस्टा सर्च कर, मुंबई बाजीगर सिंगल बॉय.
पोरी अशा नाचत
मग
असं सगळी लिहितं कॅप्शन मध्ये.
पोरीना ठेवले या लगीन करायला.
खालती असं बसणारी जागा सुद्धा आहे. तर मंडळी खूप भारी वाटलं इथे मंदिरावर येऊन. नडालचे पाच मंदिर खूपच असे सुंदर मंदिर आहेत. जर कोणी आले नसेल तर नक्की या या मंदिरावरती. एक नंबर मंदिर आहेत. हे बघा पाच मंदिर आहेत असे लाईनीत. तर आता आपण चाललोय घरी. आधी घरा येतोय घरात
शिव शंभर
घरात आता.
<laughs> ते की जय.
एकवीरा माती जय.
चला आणि हे बघा जायचं ना घरात. तर मंडळी चाललोय आता आपण घरी. खूप वेळ होतो इथं बसलेलो. तुला मी नाही आणला का? तुम्ही चष्मा तर चष्मा ना दिला माझा, अजून चष्मा ना बाई माझा.
रस्ता माहिती का?
रस्ता अख्खा रस्ता माहित, दुनिया फिरून बसल्या मी.
जुनी आहे काय गावान चोरल्या हराव देव.
मग <laughs> पंचिंग ते कुणाला दे रे दोनशे रुपयाला. चला जाऊया घरी, चला घरी जाऊया. आणि चप्पल लापता. तर चला मंडळी.